जय भीम. चल हल्ला बोल दिग्दर्शक महेश बनसोडे सर यांनी या चित्रपटामध्ये आदरणीय नामदेव ढसाळ यांची कविता घेण्याचा निर्णय घेतला, पण सेन्सर बोर्ड या कवितेवर आक्षेप घेऊन असे म्हणते की यात अश्लीलता व शिवीगाळ आहे आणि विचारते, कोण नामदेव ढसाळ? खरंच कोण नामदेव ढसाळ? ज्याने विचारले स्वातंत्र्य कुठल्या गाढविणीचं नाव आहे, तरी प्रश्न खरंच कोण नामदेव ढसाळ? ज्याने लिहिले गोलपीठ, आंधळे शतक, मूर्ख म्हाताऱ्याने, तुझी लयात कंची प्रियदर्शनी, तरी प्रश्न खरंच कोण नामदेव ढसाळ? दलित Panthar, दलित चळवळ, मराठवाडा नामांतर लढा यात सहभाग, लेखणीचा हसोड त्या भोंगळ्या सरकारवर नेहमीच चालवला, तरी प्रश्न खरंच कोण नामदेव ढसाळ? ज्याची कमाई पद्मश्री, Soviet land Nehru award, Maharashtra राज्य बक्षीस, साहित्य अकादमी गोल्डन जुबली अवॉर्ड, तरी प्रश्न कोण नामदेव ढसाळ? नक्की सेन्सॉर बोर्ड कोणासाठी काम करते? खोगर भरती आहे का? हा प्रश्न जनता विचारते. चला हल्ला बोल हा रंगभूमीवर येण्यासाठी आपणच पुढाकार घेऊया व सर्व कलाकारांना न्याय देऊ. जय भीम. चल हल्ला बोल.